अखेर ब्रिटिशकालीन राजेवाडी तलाव ओव्हरफ्लो. माण तालुक्यातील दहिवडीसह म्हसवड परिसरात सलग पाच ते सहा दिवसांपासून सतत पाऊस सुरू असून गेल्या पाच दिवसांपासून पावसाने माण तालुक्यात जीवनमान विस्कळीत केले आहे. तालुक्याच्या पश्चिमेस पावसाचा जोर वाढल्याने व माणगंगा परिसरात सततच्या पावसाने माणगंगा नदी दुथडी भरून वाहू लागली आहे. उन्हाळी आवर्तनाच्या जिहे कठापूरच्या पाण्याची वरुण राजाला साथ लाभल्याने मे महिन्यातच माणगंगा नदीला मोठ्या प्रमाणात पाणी आले आहे. ही इतिहासातील पहिलीच घटना आहे. उन्हाळी आवर्तनाचे जिहे कठापूर योजनेचे पाणी माणगंगेत सोडले होते, त्यास भरीसभर म्हणून वरुण राजाही यथेच्छ बरसला. परिणामी आता ब्रिटिशकालीन राजेवाडी तलाव पूर्ण क्षमतेने भरला आहे. त्यामुळे मेच्या सुरुवातीला या तलावात दहा फूट पाणी पातळी होती. हा तलाव पूर्ण क्षमतेने वाहण्यासाठी पंचवीस फूट पाणीसाठा होणे गरजेचे असते. माणगंगा दुथडी भरून वाहिल्याने हा तलाव पूर्ण क्षमतेने भरला आहे.